शेतकरी मित्रांनो, ह्या उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये आपल्याला 12ही महिने कोणत्या ना कोणत्या पिकांची लागवड करायची असते आणि ह्या पिकांचं भरघोस उत्पादन काढायचं असतं. मग हे उत्पादन काढते वेळी आपल्याला नियोजन करावं लागतं. पहिलं महत्त्वाचं नियोजन येतं तर ते म्हणजे मल्चिंग पेपरचं. मग ह्या मल्चिंग पेपरमध्ये आपल्याला कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे, तर मल्चिंग पेपरचे प्रकार आपल्याला निवडून घेणं गरजेचं आहे, समजून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ओरिजिनल व्हर्जिन मटेरियल ही देखील संकल्पना नेमकी आहे तरी काय, ही देखील आपल्याला समजून घ्यायची आहे. आणि शेतकऱ्यांची जी फसवणूक होते की स्वस्तात मस्त आपण घ्यायला जातो पण पुढे जाऊन आपलं नुकसान होतं, तर याची संपूर्ण माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आणि आपल्या सोबत आहे शिवशक्ती ॲग्रो या मल्चिंग पेपर कंपनीचे मालक संस्थापक सागर आमले सर.
नमस्कार.
तर यांच्यासोबत आज आपण चर्चा करणार आहोत की नेमकी शेतकऱ्याने उत्पादन घेतेवेळी mulchingpepar वापरायचं आहे, मग नियोजन करायचं तरी कसं. तर सर नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला स्वागत आहे तुमचं Milind Bhor आपल्या चॅनलमध्ये. तर शेतकऱ्यांना एक 5 मिनिटांमध्ये तुमचा जो अनुभव आहे मल्चिंग पेपरबद्दल हा सांगा.
तर आता तुम्ही जर आता आजच्या घडीला बघितलं तर mulchingpepar ही काळाची गरज बनलेली आहे.
बरोबर.
कारण मल्चिंग शिवाय आजकाल पीक उत्पादन घेणं हे फार कठीण झालेलं आहे. कारण मल्चिंगमुळे जो तुमचा मेन तण उत्पादनाचा जो त्रास आहे तो 100% त्याला आळा घालता येतो. तर त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा बराचसा खर्च हा वाचला जातो आणि त्याच्यामुळे तुम्ही तणनाशक जे फवारायला लागतात किंवा जो तण कापायला त्याची खुरपणी करायला लागते ते तो खर्च अगदी शून्यावर येऊन पोचतो.
बरोबर.
त्याच्यामुळे प्रत्येक शेतकरी हा आजच्या घडीला मल्चिंग वापरणं प्रेफर करतो. पण जर तुम्ही बघाल तर शेतकऱ्यांना एवढं माहिती आहे मल्चिंग लावायचं आहे, पण त्याची क्वालिटी कशी असली पाहिजे किंवा त्या जर तुम्ही चुकीच्या क्वालिटीचा पेपर लावलात तर त्याच्यामुळे होणारे दुष्परिणाम हे काय आहेत हे याची कल्पना अजून शेतकऱ्याला आली नाही. आणि याचा जो दुष्परिणाम आहे हा फार भयानक आहे आणि हा इतका भयानक आहे की एका म्हणजे कालांतराने ही त्यांची शेती आणि त्यांची माती ही पूर्णपणे नापीक होऊ शकते. म्हणून ही आपली शेतकऱ्याची माती आपल्याला वाचवायची आहे आणि त्याच उद्देशाने आपण एक चांगल्या प्रकारचं वर्जिन आणि प्रीमियम प्रोडक्ट तयार करून आपण शेतकऱ्यांसाठी मार्केटमध्ये उपलब्ध करून देत आहे.
हा, तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मल्चिंग पेपरवर कांदा पीक करायला लागलाय, टोमॅटो पीक करायला लागलेला आहे, भुईमुग पीक करायला लागलेला आहे, लसूण पीक करायला लागलेला आहे. मग शेतकऱ्यांना एक 2 मिनिटांमध्ये सांगू शकाल की तुमच्याकडे मल्चिंग पेपरचे जे प्रकार आहेत तर हे आहेत तरी कसे?
बघा साहेब, आता मल्चिंग जर तुम्ही मार्केटमध्ये बघाल तर पहिली गोष्ट मल्चिंगच्या म्हणजे जर व्हरायटी बघायला गेलात तर ते पहिला प्रकार येतो तो मायक्रॉनमध्ये.
बरोबर.
ठीक आहे. तर ते मायक्रॉन आपण डिसाईड कसे करतो तर तुमचं पीक किती कालावधीचं आहे, म्हणजे जवळपास 3 महिन्याचं आहे, 4 महिन्याचं आहे. काही शेतकऱ्यांना डबल पीक एकाच पेपरवर घ्यायचं आहे, तर त्या हिशोबाने शेतकरी त्या मल्चिंग पेपरची निवड करतात. जसं तुम्ही बघाल टरबूज खरबूज हे फार 2 ते 3 महिन्याचं पीक असतं, तर त्यासाठी शेतकऱ्याला एवढा हेवी क्वालिटीच्या पेपरची आवश्यकता नसते.
60 दिवसामध्ये येणारं ते पीक आहे.
पण बरोबर.
हा.
पण जर तुम्ही बाकी पिकं बघाल, जर शेतकऱ्यांना घ्यायची आहेत मिरची म्हणा किंवा टोमॅटो म्हणा, तर या पिकामध्ये जो लागवडीसाठी येणारा खर्च आहे तो फार जास्त मोठ्या प्रमाणात असतो.
आणि शेतकऱ्यांना त्या पिकातून खूप मोठ्या प्रमाणात एक अपेक्षा असते.
उत्पादनाची अपेक्षा असते. बरोबर.
बरोबर. तर त्यासाठी आपण त्यावेळेस आपल्याला पेपर हा हेवी घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे जर आपण टरबूज खरबूज घेत असाल तर तुम्ही एक 18 मायक्रॉनचा पेपर वापरू शकता. पण त्यानुसार जर पुढे आपण जसं जसं आपण जसं आता चर्चा केली की टोमॅटो म्हणा किंवा मिरची म्हणा, ही जर पिकं घ्यायची म्हटली तर तुम्हाला हेवी क्वालिटीचं पेपर वापरणं गरजेचं आहे. तर त्याचप्रमाणे जर तुम्हाला फुलांची शेती करायची आहे, जर तुम्ही झेंडू करताय, शेवंती करताय, तर त्यासाठी तुम्हाला एक 5 ते 6 महिने चालणारा म्हणजे 20 मायक्रॉनचा पेपर हा सोयीस्कर आहे. आणि जर त्याच्या पुढे जाऊन जर आता या उन्हाळ्याच्या दिवसात पर्टिक्युलरली तुम्हाला जेव्हा माहिती आहे की गरमी खूप वाढणार आहे आणि त्या उन्हात पण तुमचा पेपर टिकला पाहिजे, अशा वेळेस तुम्ही 25 ते 30 मायक्रॉनचा पेपर वापरला पाहिजे. आता हे झाले तुमचे मायक्रॉन वाईज प्रकार. दुसरा एक त्याच्यात व्हरायटी येते, एक पेपरमध्ये म्हणजे प्रकार येतो, तो एक येतो ब्लॅक अँड सिल्वर आणि एक येतो ब्लॅक अँड व्हाईट. तर याची निवड कशी करायची? तर ब्लॅक अँड व्हाईट हा पेपर फक्त उन्हाळ्यामध्ये जी पिकं घेतो आपण, जी एप्रिल आणि मे महिन्यात, त्याच कालावधीत हा पेपर वापरला जातो.
बरोबर. हां.
तेही कुठे आवश्यक आहे, जिकडे बाबा टेम्परेचर अतिशय जास्त प्रमाणात होणार आहे, 50-45च्या पुढे होणार आहे आणि तुम्हाला माहिती आहे की इथे जे हीट आहे याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे आणि आपल्या पिकाचं नुकसान होऊ नये, त्यावेळेस तुम्ही ब्लॅक अँड व्हाईट पेपर वापरणं सोयीस्कर असू शकतं. कारण व्हाईटमध्ये उष्णता जे ॲब्झॉर्ब करायचं प्रमाण आहे ते जास्त असल्यामुळे तुम्ही अशा परिस्थितीमध्ये तुम्ही व्हाईट पेपर वापरू शकता. जर तुम्ही सिल्वरचा विचार कराल तर सिल्वर पण तुम्ही वापरू शकता. जर तुम्ही 25 ते 30 मायक्रॉनचा सिल्वर वापरला तर तोही तुम्हाला या उन्हाळ्यामध्ये टोमॅटो आणि मिरचीसाठी चालू शकतो. आता आली तिसरी गोष्ट आपण चर्चा करूया, ती म्हणजे पंचिंग. म्हणजे आता जर आधी तुम्हाला माहिती होतं की मल्चिंग मार्केटमध्ये उपलब्ध आहे, त्याच्यानंतर तुम्ही त्याचे होल तुम्हाला स्वतः घ्यावे लागत होते.
बरोबर.
तर ते होल घेण्यामध्ये दोन तोटे होते, कारण तुम्हाला एकतर तुम्हाला त्याच्यासाठी तुम्हाला लेबर लागत होता, तर त्याचे चार्जेस लागतात, आणि दुसरी गोष्ट होल घेताना तुमची जी पेपरच्या खाली अंतरलेली ड्रीप आहे ती जळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे.
ड्रीप जास्त प्रमाणात.
तर त्याच्यानंतर आत्ता जे मार्केटमध्ये पेपर अवेलेबल आहेत ते रेडी होलवाले पेपर अवेलेबल आलेले आहेत. तर त्याचं पंचिंग कसं असावं हे पण शेतकरी ठरवतो. तर बेसिकली आपल्याकडे सरळ होलवाले आहेत, झिगझॅग होलवाले आहेत. आता सरळ होलवाले पेपर जास्त करून टोमॅटोसाठी वापरले जातात. झिगझॅगवाले जे पेपर आहेत ते एकाच वेळी एकाच सरीमध्ये जर तुम्हाला दोन पिकं घ्यायची असेल, समजा तुम्हाला मिरची आणि टोमॅटो एकत्र घ्यायचे असेल, तर तुम्ही त्यासाठी झिगझॅग पेपर वापरू शकता. तर रेडीमेड पंचिंग आल्यामुळे शेतकऱ्याचं मल्चिंग वापरण्याचं अजून सोयीस्कर झालेलं आहे.
काम हलकं झालेलं आहे.
बरोबर. आता जर तुम्ही आता शेतकरी हा म्हणजे जसे काही शेतकरी आहेत ते खूप म्हणजे टेक्नॉलॉजी फॉलो करतायत आणि ते नवीन नवीन प्रयोग करून आपल्या शेतामध्ये कसं उत्पादन वाढवता येईल याची काळजी घेत आहेत किंवा ते बघत आहेत की आपण कसं आपली शेती डेव्हलप करू शकतो. तर आता यावर्षी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी कांदा पीक मल्चिंगवर घ्यायची सुरुवात केली आहे आणि कांद्याचंही मल्चिंग आपल्याकडे उपलब्ध आहे.
बरोबर.
कांद्याच्या मल्चिंगमुळे पण खुरपणी आणि तणनाशकाचा मोठा खर्च वाचला जातो आणि पूर्ण मल्चिंगमुळे जेवढा तुम्ही भागात कांदा लावला आहे त्या सगळ्या कांद्या एका साईजचे आणि एका क्वालिटीचे तयार होतात आणि त्यामुळे शेतकऱ्यांना त्या पिकाचा भाव चांगला मिळतो आणि जवळपास पेपर अंतरल्यामुळे सरासरी 2 ते 3 लाख रुपयाचा जो खर्च येतो शेतकऱ्याला तणनाशकाचा आणि खुरपणीचा पिकादरम्यान तो पूर्णपणे कमी होतो. अजून एक जर तुम्ही रेडीमेड मल्चिंगचा विचार केला तर आम्ही या क्षेत्रात एक नवीन मल्चिंग घेऊन आलो आहे, तो म्हणजे भुईमुगाचा. जर तुम्ही आता शेतीचा विचार केला तर भुईमुगाची शेती आता जवळपास शेतकऱ्यांनी करणं बंद केलेलं आहे.
हा, उन्हाळ्यामध्ये थोडीफार होते.
बरोबर, काहीतरी तुम्ही म्हणजे थोडंफार म्हणजे शेती केली जाते, पण जर भुईमुग तुम्ही मल्चिंगवर घ्याल तर त्याचं पीक पण अतिशय व्यवस्थित आणि चांगल्या क्वालिटीचं येतं.
बरोबर.
आणि भुईमुगाच्या आता आजकाल तुम्ही बघाल तर घरातच तेल काढायच्या मशीनी अवेलेबल आहेत.
बरोबर.
तर त्यामुळे जर तुम्ही भुईमुग घरी लावलात तर तुम्ही त्याचं तेल ही म्हणजे काढून करू शकता आणि त्याचं जे वेस्टेज आहे त्याचाही तुम्ही वापर म्हणजे ज्या तेल निघाल्यानंतर जो वेस्टेज उरतो त्याचाही वापर तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये यूज करू शकता. त्याच्यामुळे तुमचा सगळीकडून फायदाच होईल. फक्त तुम्हाला जे काही शेतीमध्ये जी क्रांती घडते, जे काही नवीन बदल घडतात ते फॉलो करून तुम्ही त्याला योग्य मार्गदर्शन घेऊन जर वापरलात तर तुमचा नक्कीच त्याच्यात फायदा होणार.
तर आता एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही सागर सरांनी सांगितलं तसं ऐकलं असेल की भुईमुग हे पीक करत असताना आत्तापर्यंत मार्केटमध्ये कोणीच mulchingpepar हा भुईमुगाचा उपलब्ध केलेला नाही, तो फक्त आहे शिवशक्ती ॲग्रो या कंपनीकडे. आणि तुम्हाला भुईमुग पिकाची लागवड करायची असल्यास अवश्य मल्चिंग पेपरची निवड करायची आहे, नंबरवर फोन करायचा आहे. पण एक लक्षात आलं माझ्या सर, एक माझी एक मनातली शंका आहे किंवा शेतकऱ्यांची देखील शंका आहे. तुम्ही सुरुवातीपासून सांगितलं की 18 मायक्रॉन, 20 मायक्रॉन, 25 मायक्रॉन, 30 मायक्रॉन. आम्हाला आतापर्यंत 18 मायक्रॉन माहीत नव्हता. आम्हाला आतापर्यंत म्हणजे मी स्वतः शेतकरी आहे आणि व्हिडिओ पाहणारे देखील शेतकरी आहेत, तर 20 मायक्रॉन आणि 25 मायक्रॉन आणि प्लस व्हर्जिन मटेरियल याचं परत एकदा आम्हाला सांगतात जेणेकरून शेतकऱ्यांना पण समजेल.
<clears throat> Micron basically micron म्हणजे ही जी हा जो पेपर आहे त्याची क्षमता आहे, म्हणजे त्याची जी स्ट्रेंथ आहे त्याच्या ते मायक्रॉन डिसाईड होतं. म्हणजे जर जेवढा तुम्ही जास्त मायक्रॉनचा पेपर घ्याल तेवढी त्याचं स्ट्रेंथ आणि त्याचं लाईफ ती जास्त असते. पण तुम्ही आता समजा तुमचं पीक 3 महिन्याचं आहे आणि तुम्ही 30 महिन्याचा पेपर लावताय तर ते शेतकऱ्याच्या दृष्टीने योग्य नाही, कारण त्याच्यात त्याचं नुकसान होणार आहे. कारण त्याची जी आवश्यकता आहे ही 4 महिन्याच्याच पेपरची आहे.
परवडणार देखील नाही, महाग पण जाणार. बरोबर.
तर त्यांनी उगाच जर त्याचं पीक 4 महिन्यांचं आहे आणि तो पेपर 30 मायक्रॉनचा लावत असेल तर त्याच्यात नुकसान आहे. तर शेतकऱ्याने त्याच्या पिकाच्या कालावधीनुसार किंवा त्यांना एक पीक घ्यायचं किंवा 2 पीक घ्यायचं याच्या आवश्यकतेनुसार पेपरची निवड करावी.
म्हणजे शॉर्ट टर्म पिकासाठी 18 मायक्रॉन, 20 मायक्रॉन परवडेबल आहे.
18 ते 20 मायक्रॉन आणि येस. आणि जर तुम्हाला लॉंग टर्ममध्ये आणि चांगल्या क्वालिटी म्हणजे जर उष्णतेची जर तुम्हाला काळजी घ्यायची असेल आणि तुम्हाला चांगल्या क्वालिटीचा पेपर म्हणजे जर तुमचं पीक तुम्हाला 2 क्रॉप घ्यायचे असेल तर तुम्ही 25 आणि 30 मायक्रॉनचा वापर करू शकता.
ओके. ओके.
आणि तुम्ही जसं तुम्ही मला विचारलात व्हर्जिन आणि नॉन व्हर्जिन, तर हा जो कन्सेप्ट आहे हा शेतकऱ्यांना अजूनपर्यंत माहीतच नाही आहे.
बरोबर.
आणि हा पेपरच्या दृष्टिकोनातून हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की तुमचा पेपर व्हर्जिन आहे की नॉन व्हर्जिन आहे. तर व्हर्जिन पेपर हा म्हणजे आता हा जो पेपर आहे हे प्लास्टिक आहे, हे प्लास्टिकच्या दाण्यापासून हा पेपर तयार केला जातो. तर हा जो दाणा आहे हा याच्यावरून ठरलं जातं की पेपर व्हर्जिन आहे किंवा नॉन व्हर्जिन आहे.
ओके.
तर व्हर्जिन पेपर हा असा असतो की तो जो दाणा आहे हा पूर्ण फ्रेश तयार केलेला असतो. आणि नॉन व्हर्जिनमध्ये आता हा जो पेपर आहे हा पेपर जेव्हा काढतात हा गोळा करून याची पुन्हा दाणा तयार केला जातो आणि त्यापासून हा नॉन व्हर्जिन पेपर बनवला जातो.
हां.
आणि नॉन व्हर्जिन पेपरमुळे सगळ्यात मोठा दुष्परिणाम, कारण तो ऑलरेडी वापरलेला आहे त्याच्यामुळे त्याची स्ट्रेंथ ऑलरेडी कमी आहे, तर त्याच्यामुळे जो पेपर बनणार आहे तो पण कमकुवतच बनणार आहे. आणि पेपर कमकुवत बनला तर तो उष्णतेमुळे तापून फाटणार आहे किंवा तुम्ही तुमचं पीक काढून झाल्यावर जेव्हा तो पेपर काढणार आहे तेव्हा तो पेपर फाटणार आहे.
बरोबर. ओके.
आणि ह्या ज्या पेपराचे जे तुकडे आहेत हे तुमच्या मातीत मिसळणार आहेत, कारण जर तुकडे झाले तर ते तुम्हाला वेचून काढणे अशक्य आहे. आणि हे तुकडे जर तुमच्या मातीत मिसळू लागले तर कालांतराने तुमची जमीन ही पूर्णपणे नापीक होणार आहे आणि शेतकऱ्याच्या हातात काहीच उरणार नाही आहे. शेतकऱ्याला आपल्या जमीन नापीक जमिनीवर कुठलं पीक घेता येणार नाही. शेतकरी जर अशा परिस्थितीत आला तर शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. कारण आत्ताच जर शेतकरी उत्पादन घेऊन त्याला हमीभाव मिळत नसताना पण जर तो आत्महत्या करतो, जर उद्या त्याची जमीनच नापीक झाली तर मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम होतील. हे जे प्लास्टिकचे तुकडे आहेत हे मातीत मिसळल्यामुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं आणि जमीन नापीक झाल्यामुळे कालांतराने त्याच्यात पीक घेणं हे जवळपास म्हणजे अशक्यच होऊ शकतं.
अशक्यच होतं.
तर त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पेपर घ्यायचा आहे तर तुम्ही घेताना जर तुम्ही दुसऱ्याही कुठल्या कंपनीचा घेत असाल तर ही गोष्ट लक्षात ठेवा की तुम्हाला वर्जिन दुकानदाराकडे वर्जिन मटेरियल मागायचं आहे, कारण नॉन वर्जिन मटेरियल घेऊन जे तुमचं होणारं नुकसान आहे कालांतराने भविष्यात त्याची तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. आणि तुम्ही किती खर्च केलात त्याच्यानंतर तरी तुमची जमीन पुन्हा सुपीक होणं हे फार कठीण होऊन जाईल आणि तुमच्या जमिनीचं काहीच त्याच्यात म्हणजे मातीमध्ये कस राहणार नाही आणि त्याच्यानंतर त्याची उत्पादन क्षमता पूर्ण शून्य झाल्यावर तुम्ही त्यातून काहीच उत्पादन घेऊ शकत नाही.
तर धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, ह्या व्हिडिओमध्ये काय पाहिलं आपण, शिवशक्ती ॲग्रोचा जो काय मल्चिंग पेपर आहे हा 100% व्हर्जिन मटेरियल पासून बनवलेला आहे. प्लस यामध्ये आपल्याला भुईमुग पिकासाठी लागवड करायची आहे तर भुईमुगाचं उत्पादन घेतेवेळी मल्चिंग पेपरवर घ्यायचं आहे. तर मग आत्तापर्यंत मार्केटमध्ये कोणतीच कंपनी आहे, फक्त शिवशक्ती ॲग्रो कंपनी आहे ज्यांनी भुईमुग पिकाचं लागवड करायच्या वेळेस मल्चिंग पेपरचा
कांद्यासाठी पण आपण तेवढंच आहे.
हां मल्चिंग पेपर तयार केलेला आहे. तसेच आतापर्यंत आपण कांदा पिकाची लागवड मल्चिंग पेपरवर करत नव्हतो, तर आत्ता करत आलेलो आहे. तोही मल्चिंग पेपर कांदा पिकासाठी आपल्याला उपलब्ध झालेला आहे. मिरची टोमॅटोचा तुमच्या समोरच उदाहरण आहे. पण हे घेतेवेळी आपल्याला शेतकऱ्याची फसवणूक देखील होणार नाही. याची काळजी कशा पद्धतीने घेता येईल याचं उत्तम उदाहरण स्वतः मालक शिवशक्ती ॲग्रोचे सागर सर यांनी दिलेलं आहे. आणि तुम्हाला देखील तुमच्या पिकाचं भरघोस उत्पादन मिळवायचं असल्यास नियोजन कसं करायचं आहे तर मल्चिंग पेपरचं नियोजन. मग तुम्हाला मल्चिंग पेपर घ्यायचा आहे, ही व्हिडिओ पाहून तुम्हाला 100% माहिती समजली असेल तर आजच फोन करायचा आहे आणि तुमच्या शेतात कांदा पिकापासून मिरची, टोमॅटो, वांगी असेल, झेंडू असेल, त्याचबरोबर भुईमुग पीक असेल, या सर्व पिकांच्या लागवडीसाठी मल्चिंग पेपर वापरायचा आहे तर शिवशक्ती ॲग्रोचा नंबर दिलेला आहे, तर फोन करा आणि घर बसल्या मल्चिंग पेपर तुम्हाला उपलब्ध होणार आहे. मग तुमचं क्षेत्र 10 गुंठे असू द्या तर पार 50 एकरपर्यंत असू द्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.